नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपलं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. मित्रांनो, आज करवडी बिनजोड एक नामांकित बिनजोड आज होणार आहे आणि मित्रांनो, आजच्या मैदानात आपल्याला सर्व टॉपचे नंदी दिसतील. मित्रांनो, आजच्या मैदानात नवमिंदकेसरी बकासूरसुद्धा शंभर टक्के येणार आहे. मित्रांनो, बिनजोडला आज तीन फेऱ्याच्या मैदानात bakasur जाणार नाही, तर bakasur बिनजोडला येणार आहे. तर मित्रांनो, आज चर्चा आहे ती bakasurच्या पायऱ्याची. मित्रांनो, असे अपडेट आले आहे की आज bakasurची खूप मोठी शर्यत होणार आहे. तर मित्रांनो, मला वाटतंय आज अ, bakasurचा जर आपण पायरा बघायला गेलो तर घोटच्या सर्जासोबत सध्या जो चर्चेमध्ये नंदी आहे घोटचा सर्जा किंवा बिनजोडचा बादशाह mathur याच्यासोबत देखील मित्रांनो आज नक्कीच आपल्याला bakasurचा पायरा दिसू शकतो. बघूया, अपडेट आली की मी तुम्हाला सांगेलच. पण मित्रांनो, सोशल मीडियावरती सध्या हीच चर्चा आहे की bakasur आणि mathur आज आहेत किंवा bakasur आणि घोटचा सर्जा या दोन नंदींपैकी एक पायरा आज नक्की असेल. तर मित्रांनो, कसे वाटले व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला सुद्धा जर काय अपडेट असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, आज जर bakasur bakasurची शर्यत झाली तर तीन नंतरच होईल मला वाटतंय. तर या अजून काही अपडेट आली तर नक्की सांगेल. त्यासाठी चॅनलला आपलं नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.